राकेश नक्कीच काहीतरी लपवतोय किंवा पूर्ण माहिती देत नाहीये असं मला आतून वाटतं, लिंबाजी म्हणाला. आतून म्हणजे नेमकं कुठून रे लिंब्या? सचिनने मिश्किल स्वरात विचारलं. हे असे थुकरट विनोद करून केस सोडवणार आहेस तू? आता पुढे काय करायचं ते सांग, लिंबाजीने हटकलं. अजून कुणाकुणाला त्या पतंग्याने ओरबाडलाय ते शोधून काढा. सगळ्यांकडे जाऊन चौकशी करू. चौकशीसाठी संध्याकाळी 5 ते 7ची वेळ निवडा, म्हणजे साक्षीदार घरीच भेटतील. आपलं चहापाणी सुद्धा त्यांच्याकडेच होईल. एक वेळचा खर्च वाचेल. काय, कशी वाटली आयडिया बटाट्यांनो? सचिन स्वतःच्या कल्पनेवर खुश होत म्हणाला. हल्ली मला तुझा राग नाही, कीव येते भेंडी, विजय ओठातल्या ओठात पुटपुटला. अर्णव आणि अर्पिताच्या लग्नाचा पहिला वाढदिवस. हा दिवस खास व्हावा आणि कायम लक्षात राहावा म्हणून दोघांनी निरनिराळे बेत आखलेले. तसे त्यांचे हे पहिले वर्ष काही अगदी तुडुंब प्रेमाने भरलेले, सुख शांती आणि समाधानाचे नव्हते. पहिल्या 1-1.5 महिन्यातच कुरबुरी सुरू झाल्या. लपून छपून आठवड्यातून एक दोनदा भेटणं वेगळं आणि कायम सोबत राहणं वेगळं. एकत्र राहू लागलो की गुणांपेक्षा दोषच अधिक नजरेस पडतात. स्वभाव खटकू लागतो, वादविवाद होतात, दोषारोप होतात, उणीदुणी काढली जातात, रडारड होते, निवड चुकल्याचे जाहीरपणे बोलले जाते. मग कधी 1-2 तर कधी 4-5 दिवसांचा अबोला धरला जातो. मग दोघांपैकी कुणीतरी, बहुधा तोच, माफी मागतो. सगळं विसरून पुन्हा एखाद दुसरा आठवडा नीटनेटका जातो. सगळं सुरळीत चालू लागतं, पण फक्त नवीन खटका उडेपर्यंत. लग्नानंतर पहिले 8-10 महिने अनंत खटके आणि आत्मक्लेश करून घेतल्यावर असं फार काळ टिकवता येणार नाही हे दोघांना कळून चुकलं. त्यांनी एकमेकांच्या त्रुटी स्वीकारायचं ठरवलं. काही नियम बनवले. दोघांनी ते प्रामाणिकपणे पाळायचं ठरवलं. त्यानंतरही त्यांच्यात खटके उडाले, नाही असं नाही, परंतु वाद विकोपाला गेले नाहीत. ते एकमेकांना माफ करायला शिकले. या जगात कुणीच परफेक्ट नसतो, चुका प्रत्येकाकडून होतात. त्यासाठी दुसऱ्याला आणि स्वतःला शिक्षा देत राहिलो तर सहजीवन शक्यच नाही हे त्यांना पटलं. बघता बघता वर्ष पूर्ण झालं आणि आता एकच काय, पुढची 100 वर्ष सुद्धा आपण सुखाने नांदू शकतो याची त्यांना खात्री पटली. म्हणूनच ही ॲनिव्हर्सरी त्यांनी वेगळ्या प्रकारे साजरी करायची ठरवली. ते सगळं करायचं जे लग्नाआधी करत होतो. दोघांनीही ऑफिसमध्ये सुट्टी टाकली. रात्री 3 वाजेपर्यंत स्मार्ट टीव्हीवर आपली दुनियादारीच्या थरारक मालिका बघून सकाळी उशिरा उठले.
अर्णवने चहा नाश्ता तयार केला. अर्पिताने घराची सजावट केली. त्याला आवडतात म्हणून फुलदाणीत ताजी फुलं आणून ठेवली. दुपारच्या जेवणाला साधा व्हेज पुलावच बनवला, कारण संध्याकाळी त्यांची कॅन्डल डिनर डेट होती. त्यामुळे आता काहीतरी हलकंच खावं यावर त्यांचं एकमत झालेलं. दुपारच्या जेवणानंतर ते चक्क पुन्हा झोपले. संध्याकाळ होताच कॉफी पिऊन बाहेर पडले. अर्पिताने तयार व्हायला वेळ घेतला, पण अर्णवने चिडचिड केली नाही. काही गोष्टी कधीच बदलत नाहीत हे त्याने स्वीकारलं होतं. त्यांच्याकडे एक जुनी स्कूटर होती. लग्नापूर्वी दोघं तिच्यावरूनच लांब लांब फिरायचे. आताही त्यांनी बीच जवळचं एक छानपैकी रेस्टॉरंट गाठलं. समोर सूर्यास्त दिसत होता. संध्याकाळ फारच रोमॅन्टिक वाटू लागली. अंधार पडण्याआधीच वेटरने टेबलवर मेणबत्त्या लावल्या. कुठेतरी मंद संगीतही वाजू लागलं. त्यांनी सूप, सिझलर्स, नूडल्स असं बरंच काही मागवलं. सर्व फस्तही केलं. शेवटी आईस्क्रीम फालुदा ऑर्डर केला. त्याचा फन्ना उडवल्यावर दोघं हसत खेळत हातात हात धरून बाहेर पडले. आता घरी जायचं. उद्यापासून तेच ऑफिस, तेच काम, कंटाळवाणं रुटीन. पण आजचा दिवस अजून बाकी आहे. 10च वाजल्यात. लॉंग ड्राईव्हला जाऊन येऊया टेकडीवर. तिथून रात्रीच्या दिव्यांमध्ये चमचमणाऱ्या गावाचं सुंदर चित्र दिसतं, अर्पिता म्हणाली. अर्णवलाही हे ठाऊक होतं, कारण लग्नापूर्वीच्या त्यांच्या अनेक गाठीभेटी तिथेच झालेल्या. दोघं स्कूटरवरून टेकडीकडे निघाले. पोचायला फार वेळ लागला नाही. भणाणगार वारा झोंबत होता. अंगावर शहारे उठायचे. ते माथ्यावर पोचले. अर्णवने स्कूटर एका बाजूला उभी केली. अर्पिता रेलिंगजवळ उभी राहून खालचं चमचमणारं गाव पाहत होती. जणू तळ्यात पडलेलं ताऱ्यांचं प्रतिबिंबच. तिने दोन्ही हात पसरले, खोल श्वास घेतला. अर्णव कौतुकाने तिच्याकडे पाहत होता. तिला घट्ट मिठी मारावी आणि आपलं तिच्यावर किती प्रेम आहे हे सांगावं यासाठी शब्दांची जुळवाजुळव करत असतानाच अचानक वरून एक सावली वेगाने त्यांच्याकडे झेपावली. तिने गपकन अर्पिताचे खांदे पकडले. ती किंचाळली. अर्णव भांबावला. सावली तिला वर ओढू लागली, पण अर्णवने लगेचच अर्पिताचे पाय पकडले. तो उडता प्राणी की राक्षस फारच बलाढ्य होता. त्याची पकड ढिली होईना. अर्पितासह तो अर्णवलाही वर खेचू लागला. अर्णवने कठड्याला पाय टेकून आणखी जोर लावला. दोघांच्या खेचाखेचीत अर्पिताचा जीव मेटाकुटीला आलेला. एकतर आपले हात खांद्यापासून उचकटतील किंवा पाय कमरेपासून निखळतील असं तिला वाटू लागलं. ती वेदनेने आणखी किंचाळू लागली, रडू लागली. ते पाहून अर्णवचाही जीव कळवळला. अखेर त्याने पकड ढिली केली. तो किळसवाना उडता जीव अर्पिताला घेऊन वर वर जाऊ लागला. कठड्यापासून दूर दरीवर येताच त्याने पंजे उघडले. अर्पिता वेगाने खाली जाऊ लागली. मरण दिसताच प्राणांतिक किंचाळली.
ती किंकाळी टेकडीवरच्या थंडगार हवेत कितीतरी वेळ प्रतिध्वनित होत राहिली. कठड्यावरून अर्णव हे सगळं हतबलतेने पाहत होता. काही क्षण तिथेच घिरट्या घालून तो उडणारा दैत्य दूर निघून गेला. अंधारात दिसेनासा झाला. बराच वेळ कठड्याजवळ बसून डोकं धरून टाहो फोडणारा अर्णव अखेर उठला. स्कूटर स्टार्ट केली आणि थेट पालीपूरच्या पोलीस चौकीकडे निघाला. तिथे पोचताच हुंदके देत त्याने सर्व हकीकत सांगितली. परंतु वटवाघळाप्रमाणे दिसणारा कुणीतरी दैत्य आपल्या पत्नीला घेऊन उडाला आणि दरीत फेकून दिलं यावर कुणाचाच विश्वास बसेना. नाईट ड्युटीवर असलेल्या तारवटलेल्या डोळ्याच्या इन्स्पेक्टर इनामदारांनी अर्णवच्याच एक खाडकन थोबाडीत वाजवली. भाड्या, बायकोचा खून केलास तो केलास, निदान स्टोरी तरी विश्वास बसेल अशी सांगायची, असं बोलून त्यांनी अर्णवला लॉकअपमध्ये टाकलं आणि त्याने सांगितलेल्या माहितीनुसार अर्पिताची डेड बॉडी शोधायला 2 पोलिसी जीप आणि ॲम्ब्युलन्सचा ताफा घेऊन निघाले. पाठोपाठ रिपोर्टर्सही पोचलेच. आपल्याला आता आठवडा झाला इथे येऊन, पण एकतरी हल्ला केलाय का त्या नरपतंग्याने कुणावर? याला म्हणतात नंबर 1 डिटेक्टिव्हचा धाक. मी इथे आलोय हे समजताच तो पतंग्या घरट्यात जाऊन लपला होलसेलमध्ये, सचिन बशीतला चहा फुंकत म्हणाला. तेवढ्यात पालीपूर टाइम्समधील एक बातमी लिंबाजीने मोठ्याने वाचली. पत्नीचा दरीत ढकलून खून, पतीला अटक, उडणाऱ्या दैत्यावर फोडले खापर. हे ऐकताच सचिनचा चेहरा खरकन उतरला. चहा एकदम कडू वाटू लागला. भिजलेल्या बिस्किटचा तुकडा तोंडात जाण्याआधीच चहात गळून पडावा तसं काहीसं त्याला वाटू लागलं. हे बघ सचिन, जर तुला जमणार नसेल तर तसं सरळ सरळ सांग. आपण मुंबईला फोन करून मदत मागवूया. चेतू सुट्टीवर आहे, पण राजेश येईल. हे प्रकरण सोपं वाटत नाही. तुझ्या अंगावर शेकण्याआधी गुपचूप माघार घे. आम्ही कुणाला काही सांगणार नाही, विजयने मोलाचा सल्ला दिला. सचिनलाही थोडा वेळ मोह झाला सगळं सोडून देण्याचा. पण इथे येण्याआधी आपण ऑफिसमध्ये कशा मोठ्या मोठ्या बाता मारल्या आणि स्वतःहून केस मागून घेतली हे त्याला आठवलं. मोठी फटफजिती होईल हे लक्षात घेऊन त्याने जड जिभेने नकार दिला आणि उसनं अवसान आणून म्हणाला, अरे बिनअनुभवी पोरांनो, जगातला नंबर 1चा डिटेक्टिव्ह आहे मी. अशा थुकरट पतंग्या बितंग्यांना घाबरत राहिलो तर लोक काय म्हणतील? तुम्हाला भीती वाटत असेल तर बोलवा राजेशला, पण मला काही कुणाची गरज नाही. माझ्या डोक्यात पूर्ण प्लॅन अगदी तयार आहे. कोणता इन्स्पेक्टर या केसवर काम करतोय ते बघा. उद्याच जाऊन त्याला भेटूया. त्यांनी ज्याला बायकोच्या खुनाच्या आरोपाखाली पकडलंय त्यालाही भेटता आलं तर होऊन जाईल दूध का दूध आणि पाणी का पाणी होलसेलमध्ये.
इन्स्पेक्टर इनामदारांकडे आहे ही केस. पेपरात नाव आलंय त्यांचं. उद्या दुपारी जेवणाआधी त्यांना जाऊन भेटू, लिंबाजीने म्हटलं. मग आता कसं? अरे असं रोज थोडं थोडं शिकत राहा माझ्याकडून. किती काळ असे 7व्या 8व्या नंबरवर घुटमळत राहाल? निदान 4थ्या 5व्यावर तरी या. मला एकटं एकटं वाटतं फार एक नंबरवर राहून, सचिनने आगाऊ सल्ला दिला. सचिन भेंडी, काळजावर हात ठेवून खरं खरं सांग, तुला असं का वाटतं की तू या जगातील एक नंबरचा डिटेक्टिव्ह आहेस? विजयने संयम राखून विचारलं. तशी भरपूर कारणं आहेत होलसेलमध्ये, पण एकच मजबूत कारण देतो. आपण आतापर्यंत 100 केसेस हँडल केल्या, सर्व सॉल्व्ह झाल्या, एकही अर्धवट सोडली नाही. तुम्ही काही केसेसमध्ये होतात, काहींमध्ये नव्हतात, पण मी सर्वच केसमध्ये होतो. याचा अर्थ काय? माझा सक्सेस रेट 100% आहे. मग झालो की नाही मी जगातला एक नंबरचा डिटेक्टिव्ह? सचिनने त्याचं वैयक्तिक प्रमेय त्याच्याच अगाध पद्धतीने सिद्ध केलं. अरे बधीर माणसा, आम्ही नसलो तरी प्रत्येक केसमध्ये चेतन होताच की तुझ्यासोबत. तुझा नाही त्याचा सक्सेस रेट 100% आहे असं म्हणायला हवं खरं तर, लिंबाजीने युक्तिवाद केला. बरोबर आहे, पण चेतूलाही कुणाचं मार्गदर्शन लाभलं? कुणी त्याला दिशा दाखवली? डिटेक्टिव्ह गिरीच्या लहान खाचा खोचा कुणी त्याला समजावल्या? तुमच्यासारखाच कच्च्या मातीचा गोळा होता रे तो. मी या माझ्या हातांनी आकार दिलाय त्याला. तोही हे उपकार विसरलेला नाही. म्हणूनच आता मला तो ऑफिसात बसवतो आणि स्वतः केसेस हाताळतो, म्हणजे त्यालाही काहीतरी शिकता येईल, सचिनने गर्वाने सांगितलं. बापरे, काय फाजील आत्मविश्वास आणि भयंकर भ्रम असतात एकेकाला. अरे रताळ्या, तू काही घोळ घालून ठेवू नयेस म्हणून तुला ऑफिसात बसवून जातो आम्ही. तू जगातला नंबर 1चा डिटेक्टिव्ह असशील, पण लिस्ट खालून वाचली तरच. लिंबाजीने इतके दिवस आत साठवलेला राग बाहेर काढला. जळता रे जळता तुम्ही सगळे माझ्यावर. लांबचं कशाला, अलीकडचीच केस घ्या. मनाउसच्या बाजारात मी चार्ल्सचं लॉगबुक शोधलं नसतं तर काय भेटणार होतं एल डोला रे डोला तुम्हाला, सचिनने खिजवलं. आधी नाव तरी नीट घ्यायला शिक, मग क्रेडिट घे रे भोपळ्या, विजयने उपहासाने म्हटलं. नरपतंग्याचं कोडं सोडवण्यासाठी पाठवलेल्या आमच्या तीन हरहुन्नरी आणि कर्तव्यदक्ष गुप्तहेरांची ही वस्तुनिष्ठ आणि बौद्धिक चर्चा फार वेळ चालली. अखेर रात्रीच्या जेवणाची वेळ झाली तेव्हा काही निष्कर्ष न निघताच चर्चासत्र संपलं. कोण म्हणालात? नाईन घोस्ट? ते काय असतं आणि? इन्स्पेक्टर इनामदारांनी घोगऱ्या आवाजात विचारलं. आमची खाजगी गुप्तहेर संस्था आहे. बऱ्याच केसेस सोडवल्यात आम्ही. रोमेनियाचं झॉम्बीपूर प्रकरण माहीतच असेल तुम्हाला. मलकापूरचं गर्ल्स हॉस्टेल सिंडिकेट सुद्धा आम्हीच उद्ध्वस्त केलं होतं, लिंबाजीने ओळख करून दिली.
असं? मग आता इथे काय उद्ध्वस्त करायला आला आहात? इनामदारांनी नीरसपणे विचारलं. परवाच्या त्या दरीत ढकलून पत्नीची हत्या प्रकरणातील संशयित पतीला भेटायचं होतं. त्याने कुठल्यातरी उडत्या दैत्याने आपल्या पत्नीवर हल्ला केला असं म्हटल्याचं ऐकलंय, विजय म्हणाला. आणि तुम्हाला ते खरं वाटतं? नक्की डिटेक्टिव्हच आहात ना तुम्ही? आरोपी पकडला गेला की काहीही बरळतो, ठाऊक नाही काय तुम्हाला? इनामदारांच्या कपाळावर आठ्या पडल्या. बाजू कितीही अविश्वसनीय असली तरी त्यावर विचार करा, चौकशी करा, हेच आमचं सूत्र आहे. म्हणूनच आतापर्यंत आम्हाला इतकं यश लाभलं. तुम्ही एकदा फक्त त्याला भेटू द्या, आम्ही. विजय विनवणी करत होता, पण इनामदार साहेबांनी मध्येच तोडलं. भेटायला तुम्ही त्यांचे कोण? वकील की नातेवाईक? उगाचच नसत्या शंका उकरून काढू नका. साधी ओपन अँड शट केस आहे. लग्न झाल्यापासूनच त्यांच्यात भांडणं सुरू होती. त्याने संधी बघून सूड उगवला. दिवस असता तर सेल्फीच्या नादात पाय घसरून पडली असं सांगितलं नसतं, पण रात्र होती म्हणून दुसरा काहीतरी बनाव रचला. इथे आणखी चौकशी करण्यासारखं काही नाही, या तुम्ही. इनामदारांनी तिघांना वाटेला लावलं. भलता चुरमट आहे रे हा इमानदार, सरळ सरळ फाट्यावर मारला आपल्याला, बाहेर पडताच सचिन म्हणाला. अरे पण तू काही बोललास का नाही आतमध्ये? लिंबाजीने चिडून विचारलं. तो काय बोलणार, खाकी घातलेला हवालदार बघितला तरी पाय लटपटतात त्याचे. मग इन्स्पेक्टर समोर काय तोंड उघडणार हा भेंडी? विजयने पाणउतारा केला. खोटं आहे सगळं. कोण म्हणाला असं? मी ऐकण्यावर आणि निरीक्षणावर भर दिला होता म्हणून कमी बोललो, सचिनने बाजू मांडली. पोलीस चौकीत कसलं डोंबलाचं निरीक्षण करत होतास? तिथे घडलाय काय गुन्हा? निदान फेका तरी विचार करून मारत जा रे, लिंबाजीने चिडून म्हटलं. फालतूगिरी नको, आता पुढे काय करायचं ते सांगा, सचिनने शिताफीने विषय बदलला. ते पण आम्हीच सांगायचं? वा रे जगातल्या नंबर 1च्या डिटेक्टिव्हा, धन्य आहेस, लिंबाजीने हात जोडले. आता कळलं मला योगेश त्या दिवशी एवढा का चिडला होता ते. जाऊ देत, बोलता बोलता इन्स्पेक्टर इनामदारांनीच आपल्याला क्लू दिलाय. त्या संशयिताला म्हणजेच अर्णवला फक्त जवळचे नातलग किंवा वकीलच भेटू शकतात. त्याचा वकील कोण ते शोधूया, त्यांच्यामार्फत भेट घेऊया. अर्णवच सांगू शकेल नेमकं काय घडलं त्या रात्री, विजयने म्हटलं. पोलीस चौकीतून थेट तिघं अर्णवच्या घरी जाऊन पोचले. सुनेचा मृत्यू, मुलगा तुरुंगात, अर्णवचे वृद्ध माता पिता शोकाकुल होते. लग्नानंतर सुरुवातीचे काही दिवस त्यांच्यात कुरबुरी होत्या, पण कुणी कुणाचा जीव घेईल एवढे वाद कधीच विकोपाला गेले नव्हते.
उलट आता सर्व चांगलं चाललं होतं असं त्यांनी सांगितलं. दोघंही खाजगी कंपनीत नोकरी करायचे. अर्धा पगार गृहकर्जाच्या हप्त्यात जायचा. आता सगळंच संपलं. अर्णवसाठी चांगला वकीलही त्यांना परवडला नसता. सरकारी वकिलावरच त्यांची भिस्त होती. आम्ही देतो वकील, तुम्ही चिंता करू नका, लिंबाजीने आश्वासन दिलं. हो काकी, अर्णव खरंच निरपराध असेल तर महिनाभराच्या आत त्याला तुरुंगातून बाहेर काढू. तुम्ही रडत बसू नका, तब्येतीची काळजी घ्या, विजयने दुजोरा दिला. सचिनही त्यांची अवस्था पाहून कळवळला. बाहेर पडताच म्हणाला, त्या नरपतंग्याला थोडा वेळ बाजूला ठेवून अर्णवच्या केसकडे लक्ष देऊयात. आधी एक चांगला वकील शोधू, म्हणजे त्याच्या वशिल्याने आपल्यालाही अर्णवला भेटता येईल. नशीब इतकं तरी कळलं तुला, लिंबाजीने चिडवलं. मग तिथून ते चांगल्या वकिलाच्या शोधात जिल्हा न्यायालयाकडे निघाले. थोडीफार चौकशी केल्यावर त्यांना जवळच राहणाऱ्या एका क्रिमिनल लॉयरची माहिती मिळाली. या स्त्री वकिलाने भल्या भल्यांच्या नाकी नऊ आणले होते. त्यांना कुणीतरी बंगल्याचे नाव व पत्ता दिला. दिवे लागण झालेली, पण अर्णवसाठी प्रत्येक दिवस महत्वाचा असल्याने त्यांनी त्या स्त्री वकिलाला आताच बंगल्यावर जाऊन भेटायचं ठरवलं. रात्री 8 वाजता ते दुर्वांकूर पाटी असलेल्या बंगल्यासमोर जाऊन थांबले. थोडं घुटमळून आत शिरले. बेल वाजवली. नोकराने दार उघडलं. मॅडमकडे एक महत्वाचं काम आहे म्हणून यावेळी आलो. भेटतील काय त्या? लिंबूने कचरत विचारलं. दार पुन्हा लावून गडी आत गेला. 2 मिनिटांनी परतला. आत या, बसा, मॅडम येतायत, त्याने सोफ्याकडे हात दाखवत म्हटलं. दिवाणखान्याचा आलिशानपणा नजरेत साठवत तिघं बसले. एक तर वकील मॅडम खूप फीज घेत असतील, नाहीतर त्यांचा नवरा बिझनेसमन असेल. सचिन श्रीमंती पाहून पुटपुटला. पहिलं कारण खरं आहे, कुणीतरी जिन्यावरून म्हणालं. तिघांनी एकदम मान वळवली. साधी पण दर्जेदार साडी नेसलेली तिशीतली सुंदर तरुणी तरंगल्याप्रमाणे जिना उतरत होती. ही स्त्री वकील साधारण 50-60 वर्षांची, कुणी अनुभवी केस पिकलेली वृद्धा असेल हा त्यांचा भ्रम क्षणात गळून पडला. ती जवळ येताच सचिनने पटकन केसांवरून हात फिरवून ते ठीकठाक केले. तिघं अदबीने उभे राहिले. नमस्कार, बोला, तिने हात जोडून किंचित हसत म्हटलं. माफ करा, आमचा मित्र थोडा थट्टेखोर आहे म्हणून म्हणाला तसं, लिंबाजीने सारवासारव केली.
आमचा बंगला बघून प्रत्येकाच्या डोक्यात आधी हेच विचार येतात. मला सवय आहे त्याची. हो, आणि मी खरंच खूप फी घेते. हा बंगला त्या पैशांवरच बांधलाय. पण पैशांसाठी खोट्याचं खरं करून दाखवत नाही. नेहमी न्यायाच्या बाजूनेच लढते. तुमचं काम बोला. मॅडमने मोजक्याच करारी शब्दात विषयाला हात घातला. आम्ही 9 घोस्ट डिटेक्टिव्ह एजन्सीकडून आलोय. अर्णव अर्पिता प्रकरण ठाऊकच असेल तुम्हाला. तुम्ही कोर्टात अर्णवची बाजू मांडावी अशी आमची विनंती आहे, विजय अदबीने म्हणाला. ओठावर सतत येऊ पाहणारा भेंडी हा शब्द त्याने महत् प्रयासाने टाळला. अरे वा, 9 घोस्ट आमच्या घरी, भाग्यच म्हणायचं आमचं. मी फॅन आहे तुमची. प्रोफेसर कोण आहे तुमच्यापैकी? तिने खुश होत विचारलं. तो येऊ शकला नाही काही वैयक्तिक कारणांमुळे. मी लिंबाजी, हा विजय आणि हा आपला सचिन. लिंबूने औपचारिक ओळख करून दिली. हे सचिन का? भेटून आनंद झाला, पण अजिबात आश्चर्य वाटलं नाही बरं का. प्रोफेसरने जशी मूर्ती साकार करून ठेवली आमच्या डोळ्यांसमोर, अगदी तसेच आहात तुम्ही. ती ओठांमागे मिश्किल हसू दाबत म्हणाली. हे आपलं कौतुक आहे की दुसरंच काही हे न कळून सचिन भोंदूपणे हसला आणि thanks you म्हणाला. ते ऐकून सगळे पुन्हा हसू लागले. मग मॅडम, घ्याल ना तुम्ही ही केस? विजयने ताज्या ओळखीचा फायदा घेत साळसूदपणे विचारलं. हो नक्की, पण अर्णव निरपराध आहे अशी खात्री झाली तरच. तसं नसेल तर पत्नीची निर्घृण हत्या करणाऱ्याचा पक्ष मी कधीच घेणार नाही, मॅडमने निक्षून सांगितलं. ओके, मग तुम्ही म्हणाल तर आम्ही उद्या सकाळी गाडी घेऊन येतो. आपण अर्णवला तुरुंगात जाऊन भेटू. तुम्ही प्रत्यक्ष बोलून खात्री करून घ्या तो खरं सांगतोय की खोटं, लिंबाजी म्हणाला. उद्या दिवसभर मला कोर्टात केसेस आहेत, पण परवा दुपारी मी वेळ काढू शकते. तुम्हाला फोन करेन, मग तुम्ही भेटा. ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. असं बोलून विजय आणि बाकीचे उठले. सचिनने त्यांना आमचं व्हिजिटिंग कार्ड दिलं. पुन्हा एकदा thanks you म्हणाला आणि तिघं बंगल्याबाहेर पडले. ॲडव्होकेट ईशा कुलकर्णी. गाडीत बसताना त्यांचं प्रवेशद्वारावरच्या पाटीवर लक्ष गेलं. ईशा मॅडम खरंच छान आहेत ना? सचिन गालातल्या गालात हसत म्हणाला. वहिनींचा फोन आला की सांगतो त्यांना, विजयने धमकी दिली. बायकोचा चेहरा आठवताच सचिन गपगुमान बसला. लिंबाजीने गाडी स्टार्ट केली, पण ते थेट बंगल्यावर न येता स्टेशनजवळच्या हॉटेलकडे निघाले. रात्रीच्या जेवणाची वेळ झालेली, तेव्हा जेवूनच जाऊ असं ठरलं. बुधवार असल्याने बिर्याणी आणि कबाबच्या रेस्टॉरंटमध्ये तुफान गर्दी. त्यात सचिनने फुल चिकन तंदुरी मागवली. अर्ध्या पाऊण तासाने गरमागरम जेवण समोर आलं. ते संपवायला आणखी अर्धा तास लागला.
शेवटी बंगल्याकडे निघाले तेव्हा मध्यरात्र झालेली. स्टेशन परिसर मागे पडताच रस्त्यावरची वर्दळ कमी झाली. धूपबत्तीच्या धुरासारखं दाट धुकं साकळू लागलेलं. निर्जन एकाकी रस्ता, गारठलेली झाडी अंधारात गपगार बसलेली. सोबतीला रातकिड्यांचं अविरत किरकिरणं, जणू तेही थंडीने थरथरत असावेत. खळे पडलेल्या चंद्राचा मरगळलेला प्रकाश. काहीतरी अशुभ घडणार याची चाहूल त्यालाही लागली असावी. रस्ता मोकळा असला तरी खाच खळग्यांचा होता. लिंबाजीने गाडीचा वेग मध्यम ठेवला. लिंबूच्या शेजारी विजय बसलेला. हेडलाईट्स अंधाराला चिरून पुढचा मार्ग दाखवत होते. मागच्या सीटवर जगातला नंबर 1चा डिटेक्टिव्ह जेवण जड झाल्याने घोरू लागलेला. आणि तेव्हाच गाडी समोरून तो फडफडत उडाला. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.